नमस्कार, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा स्वागत आहे. आज एक खूप धगधगता सामाजिक विषय आपण चर्चेला घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक प्रेमविवाह केल्या केलेल्या जोडप्याचा, त्यातल्या मुलाचा honour किलिंगच्या माध्यमातून हॉलर honour killing म्हणून खून करण्यात आला आहे आणि त्याची राज्यभर वेगवेगळ्या पातळ्यांवर चर्चा सुरू आहे. सामाजिक क्षेत्रात जे लोक काम करतात, जातींचं वास्तव, जातींची जी काही उतरंड तयार झालेली ती, त्यातून सामाजिक निर्माण झालेली दरी आणि यातून मार्ग कसा काढायचा या विषयावर खूप वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत. मी मुद्दाम हा विषय याच्यासाठी आज चर्चेला घेतला की जात, धर्म या व्यवस्थांमध्ये प्रेम आत्ता संपत चाललेल्या किंवा काही काळाने खरोखरच अस्तंगत होतील की काय अशा ज्या संकल्पना आहेत, त्यातलं एक लग्न संकल्पना आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये मानवी स्वभाव आणि जी काही ही सामाजिक धार्मिक रूढी परंपरा तयार करून मूलभूत माणसाच्या ज्या भावना असतात, मूलभूत अभिव्यक्ती असते, ती संपवण्याचं काम ह्या रूढी परंपरा करतात. आणि जात, जातीची उतरंड, त्यातून निर्माण झालेले द्वेषभाव यातूनच सगळा प्रश्न निर्माण होतो. देशभरात सहा हजाराच्या वर जाती, पोटजाती, उपजाती असा प्रकार आपण करून ठेवला आहे. जगाच्या पाठीवर अशा स्वरूपाच्या जातीच्या संकल्पना कुठेही नाहीत, त्या फक्त भारतात आहेत. भारतातल्या छोट्याशा छोट्या गावांमध्ये पण जातीचे प्रकार आहेत. लोक वेगवेगळ्या गोष्टींसाठी एकजिनसीपणाने राहतात. पण आजचा जो मुद्दा आहे, जो पूर्वापार समाजसुधारकांनी, प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या समाजसुधारकांनी रोटी बेटी व्यवहार या नावाने जो काही विषय मांडला, त्यातला गंभीर विषय आहे. सर्व समाज या रोटी बेटी ह्या प्रकारातल्या रोटी म्हणजे एकत्र जेवणे, एकत्र कार्यक्रम साजरे करणे, एकत्र वेगवेगळ्या गोष्टींना येणे या गोष्टी करतो. पण त्याच्या पुढचा भाग जो बेटी व्यवहार आहे, रोटी आणि बेटी, बेटी म्हणजे परस्परांमध्ये लग्न संबंध ठेवणे, कुटुंब एकमेकांशी जुळणे, जात पात धर्म याचा विचार न करणे आणि त्यातून एक जिन्सी समाज तयार करणे, हा भाग संपवण्यासाठी वेगवेगळे एलिमेंट्स, वेगवेगळे घटक काम करतात.
देशभरात अशा प्रकारचे खूप ठिकाणी खूप उदाहरणं येत राहतात समोर. अनेकांच्या गोष्टी दप्तरी दाखल होतात किंवा त्यांची नोंद होते. ज्या नोंद होतात त्याच्यावर चर्चा होते. माध्यमांच्या मुळं, लोकांच्या रेट्यामुळे, आंदोलनांमुळं आणि त्याची जी सामाजिक चर्चा होते त्याच्यामुळं असे विषय समोर येतात. पण समोर न येणारे विषय खूप मोठ्या प्रमाणात आहेत. या सगळ्या गोष्टींचं काय करायचं? एक समाज धुरीणांनी, समाजशास्त्रज्ञांनी, या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या विचारवंतांनी कधीतरी ठरवलं पाहिजे. कारण अतिशय उच्च शिक्षित झालेले लोकही जे खालच्या जातीचे आहेत म्हणून हिनवले गेले त्यांच्याबरोबर पण रोटी व्यवहार, बेटी व्यवहार करायचे की नाहीत अशी चर्चा तथाकथित उच्चवर्णीय, उच्चवर्गीय, उच्च जातीय लोक करतात. आपला देश आपण म्हणतो की खूप वरच्या पातळीवर न्यायचा आहे, सगळा प्रगत राष्ट्र बनवायचं आहे. या गोष्टी सामाजिक क्षेत्रात ज्या चालू आहेत त्यातून भारत कधीही प्रगत राष्ट्र होऊ शकत नाही. त्यासाठी खालपासून काम करायला लागेल. यात ज्यांनी या जाती व्यवस्था तयार केल्या, ज्यांची झळ अनेकांना बसते, त्या तयार करणाऱ्यांनी खरं तर मोठा पुढाकार घेण्याची गरज आहे. आता एक जातीने दुसऱ्या जातीवरचा मुलाला मारून टाकलं तर ती जात प्रतिकार करते, चर्चा करते, आव्हान देते. असंच वेगवेगळ्या जातींचं आहे. हा विषय खूप गांभीर्याने आणि मुळापासून चर्चा करण्याचा आहे. लग्न हा विषय खूप प्राचीन काळापासून अस्तित्वात आणि चर्चेत आहे. इतिहासकार राजवाडे यांनी भारतीय विवाह संस्थेचा इतिहास नावाचा एक ग्रंथ, छोटेखानी ग्रंथ लिहिला. त्यात भारतीय समाजव्यवस्थेत लग्नाची व्यवस्था कशी कशी रूढ होत गेली त्याचा अतिशय बारकाईने आणि पुराव्यांसह वर्णन केलेलं आहे. सावरकरांनी एकोणीसशे वीस ते तीसच्या काळात या विषयावर खूप निबंध लिहिले. त्याचं एक हिमानी सावरकर यांनी जात्युच्छेदक निबंध या नावाने पुस्तक तयार केलं. ते पुस्तक आजही अवेलेबल आहे. जातीच्या प्रकारांची माहिती, जाती कशा तयार झाल्या, वरची जात, खालची जात, खालची जात आणखी खालच्या जातीला कशी ट्रीट करते, तिच्याशी कसा संबंध ठेवते, या सगळ्या गोष्टींचं वर्णन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यात खूप मूलगामी काम केलं आहे. जातींचा नाश होणं समाजासाठी, भारतासाठी कसं आवश्यक आहे यासाठी त्यांनी खूप मानववंशशास्त्रज्ञ ह्या पद्धतीने लिहिलं. त्यांनी या विषयाचा अभ्यास करायला जर्मनीत बॉनमध्ये शिक्षण घेतलं, सगळा अभ्यास केला. भारतातली समाजव्यवस्था कशी आहे, कशी जातीची व्यवस्था निर्माण झाली, त्यांनी हू वेअर the Shudras नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्यातून ह्या सगळ्या गोष्टी जगासमोर आणल्या. ते अतिशय मूलगामी असं पुस्तक आहे. पण आता दुर्दैवाने असं म्हणायला लागतं की बाबासाहेबांच्या नंतर जे शिकलेला बौद्ध समाज आहे, बाबासाहेबांनी दीक्षा दिल्यानंतर तो समाजही खालच्या जातींना त्या पद्धतीने ट्रीट करायला लागलाय की काही छत्रपती संभाजीनगरची घटना अस्वस्थ करून टाकणारी आहे. गेली तीन दिवस मी या विषयावर विचार करतोय. खूप अस्वस्थता येते या विषयांमुळे. आपण वरच्या सामाजिक आणि आर्थिक स्थैर्यात आल्यानंतर खालच्या जातींना बरोबर घेऊ शकतो का? नाही घेतलं तर आणखी वरच्या जातींना नावं ठेवण्याला, टीका टिप्पणी करण्याला आपल्याला अधिकार मिळतो का? सर्व समाज घटक साठ एक दलित समाजाच्या जाती आहेत, त्या साठ एक जाती तरी कधी एकत्र येऊ शकतात का? वरच्या जातींना धर्मशास्त्रांनुसार, धार्मिक पुस्तकांनुसार वरचा दर्जा दिला गेला आहे, त्याचं काय करायचं हा वेगळा विषय आहे. त्याच्या संदर्भात सतत आंदोलनं, चर्चा, मतमतांतर होत राहतात. पण लग्न ही संस्थाच अनेक समाजसुधारक आता सांगतायत, विचारवंत सांगतायत की काही वर्षांनंतर ही संस्थाच मोडकळीला येणार आहे. जशी पाश्चात्य देशात लग्न हा प्रकारच जवळजवळ बंद व्हायच्या मार्गावर चालू जाणार आहे. आणि आपण कुठल्या दिशेला जात आहोत, जग कुठल्या दिशेला जात आहे आणि आपण आपल्या सामाजिक व्यवहारांमधला, जाती जातींमधला, धर्मांमधला काय मुद्दा घेऊन चर्चा केली पाहिजे, त्या सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे हे सांगायला आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊ शकणार नाहीत, स्वामी विवेकानंद येऊ शकणार नाहीत, राजा राममोहन रॉय येऊ शकणार नाहीत. याच्यात आज अस्तित्वात असलेल्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनाच, राजकीय क्षेत्रातल्या विचार करणाऱ्या लोकांनाच आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या विचारवंतांना आपली भूमिका पार पडायला लागेल. जात, धर्म, लग्न या विविध विषयांवर मला जे काही गेल्या काही वर्षांमध्ये जे काही वाचलं, अभ्यास केला, चर्चा केली, माहिती घेतो, त्या संदर्भात पुन्हा पुन्हा आपण बोलणार आहोत. पण हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. सामाजिक जाणीव ठेवणं आणि एकमेकांशी कसं आपण वागू शकतो त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून कोणाचा मर्डर करणं हा विषय कधीच होऊ शकत नाही. आपण कुठल्या पद्धतीने विचार करतो आणि काय आपली रिॲक्शन असते याचा कुठल्याही धर्माच्या असा, कुठल्याही जातीच्या असा हा पॅटर्न ठरलेला आहे. समाजात चांगल्या पद्धतीने राहायचं असेल तर असल्या घटना टाळता आल्या पाहिजेत आणि त्यासाठी काय केलं पाहिजे याचा मार्ग आपल्याला आखला पाहिजे. आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.